नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज बनवणार आहोत आपण इडली आणि त्याचबरोबर त्याचं सांबरही बनवणार आहोत. हे पीठ मी कसं बनवलं आहे इडलीचं हे पाहण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता पीठ किती छान असं फुललेलं आहे. तर आपण याची इडली बनवून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण सांबराची तयारी करू. सांबराची डाळ शिजवण्यासाठी इथं मी कुकरमध्ये अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि इथे डाळ घेतलेली आहे. इथे मी साधारण तीन चमचे मुगाची डाळ, दोन चमचे मसूर डाळ आणि साधारण आर अर्ध फुलपात्र साधारण तुम्ही दहा चमचे तुरीची डाळ घेऊ शकता. ह्या डाळी व्यवस्थित धुवून तुम्हाला यामध्ये शिजायला टाकायच्या आहेत. तर यामध्ये मी डाळ टाकून घेतली आहे. त्यामध्ये टाकून घेऊया आपण वांग. एक वांग चिरून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. त्यानंतर टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण एक चिरून घेतलेला आहे, ते टाकूया. झटपट होणार असं हे सांबर आहे. त्यानंतर मीठ टाकूया एक चमचा, हळद टाकूया अर्धा चमचा, हिंग एक चिमूट, एक चिमूट हिंग टाकायचं आहे तुम्हाला त्यामध्ये. आणि आपल्याला याचं झाकण लावून साधारण चार शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहेत. थोडंसं तेलाची धार पण मी यामध्ये टाकणार आहे. साधारण दोन चमचे तेल तुम्ही त्यामध्ये टाका. या इडली या इडलीच्या पात्रामध्ये मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी इडलीचे माझ्याकडे असे तीन प्लेट आहेत, या तीन प्लेटाला मी तेल लावून घेणार आहे. तिन्ही प्लेटला तुम्हाला असं तेल लावून घ्यायचं आहे. आता या इडलीच्या पिठामध्ये आपल्याला चतकोर चमचा म्हणजे वन फोर्थ खायचा सोडा टाकायचा आहे, बेकिंग सोडा. आणि ते मस्त प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं एक अर्धा कप आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याला पण छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं पीठ खूप फुगलेलं आहे. आता आपण सर्व प्लेटमध्ये हे बॅटर टाकून घेऊया. या तिन्ही प्लेटा मी भरून घेतलेल्या आहेत. आता मी ते स्टँडमध्ये ठेवून देत आहे. छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला.
आणि आता आपल्याला झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं मीडियम गॅसवर आपल्याला ते वाफू द्यायच्या आहेत. साधारण पाच मिनिटं झालेले आहेत. आपण पाहू आपली इडली झालेली आहे का. मस्तच छान अशा फुललेल्या आहेत. आता मी गॅस गॅस बंद करत आहे आणि पाच मिनिटं थंड होण्यासाठी याच्यातच ठेवत आहे आणि तोपर्यंत मी सांबराची तयार करून घेतलेली आहे. तर आपण सांबराला फोडणी टाकूया. पाच शिट्ट्यामध्ये आपलं मस्त अशी डाळ आणि ते सगळे शिजलेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. त्याला मस्त असं गरगटून घ्यायचं आहे आणि इथं मी कढई ठेवलेली आहे. तर आता त्या कढईमध्ये तेल गर तेल टाकलेलं आहे. साधारण मी या पळीने दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता टाकून घेऊया मोहरी, जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे आणि एक कांदा मी एक कट केलेला उभा चिरलेला आहे तो टाकायचा आहे. आणि कांदा लाल होईपर्यंत आपल्याला तो परतायचा आहे. आपला कांदा मस्तपैकी लाल झालेला आहे आणि हे लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे, दोन्ही मिळून एक चमचा टाकायचे आहे. त्याला पण छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये टाकूया अर्धी चमची हळद आणि दोन चमचे लाल तिखट, एक चमचा सांबर मसाला आहे आणि एक चमचा आपल्याला टाकायचा आहे मीठ. हे छान प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण ही शिजलेली डाळ आणि भाज्या. झटपट होणारं असं हे सांबर आहे, चवीला एकदम मस्त आणि सुपर लागतं. आणि त्याच्यावर टाकून घेऊया थोडीशी कोथिंबीर. आज आपली सांबराची रेसिपी तयार झालेली आहे. दोन मिनिटं याला उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आता इडल्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत, तर त्या आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त अशा त्या निघत आहेत आणि अशा लुसलुशीत अशा त्या झालेल्या आहेत. तर आपण ह्या सर्व काढून घेऊया. खूप पांढऱ्या शुभ्र अशा त्या झालेल्या आहेत. सर्व इडल्या मी काढून घेत आहे. तुम्हाला जर माझ्या इडली सांबराची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.